माझ्या कवितेचं शीर्षक आहे अजूनही आमच्यात. किमतीचं जिणं जगताना मूल्यांचा ऱ्हास पाहतोय. किमतीचं जिणं जगताना मूल्यांचा ऱ्हास पाहतोय, अजूनही आमच्यात आदिमानव राहतोय. युगांच्या प्रवासात गाढलो, अनेकदा स्वतःच्या बंधनात वाढलो. युगांच्या प्रवासात गाढलो, अनेकदा स्वतःच्या बंधनात वाढलो. आम्ही आमच्या पायाशी बसून आमचेच गुण गातोय, अजूनही आमच्यात आदिमानव राहतोय. बेईमानीची उदाहरणे इतिहासात खूप सापडतात. बेईमानीची उदाहरणे इतिहासात खूप सापडतात. इमानदारीची आम्हाला रोजच स्वप्न पडतात. नेहमीचाच रस्ता वळणा वळणावर ठेचा खातोय, अजूनही आमच्यात आदिमानव राहतोय. राष्ट्रा राष्ट्राच्या परिघात नाचतो आम्ही, राष्ट्रा राष्ट्रांच्या परिघात नाचतो आम्ही, अस्मितेच्या डबक्यात साचतो आम्ही. राष्ट्रा राष्ट्राच्या परिघात नाचतो आम्ही, अस्मितेच्या डबक्यात साचतो आम्ही. जातीपातीच्या चिखलात आम्ही रुतत जातोय, अजूनही आमच्यात आदिमानव राहतोय. घालतो आम्ही गोंधळ संस्कृतीच्या नावानं, घालतो आम्ही गोंधळ संस्कृतीच्या नावानं, आणि करतो प्रवास रूढी परंपरेच्याच गावानं. आमच्या सुधारकाचे आम्ही मुर्दे पाडतोय, अजूनही आमच्यात आदिमानव राहतोय. पोसतो आम्ही स्त्रीदेहाचे गारदी, पोसतो आम्ही स्त्रीदेहाचे गारदी, ठेवूनी वेदना थंड, अन माजवतो पेटत्या मेणबत्त्यांचे बंड. मानवतेच्या भुपाळ्यांनी आम्ही जागे होतोय, अजूनही आमच्यात आदिमानव राहतोय. ऐकतो आम्ही युगंधराची शाश्वत वाणी, ऐकतो आम्ही युगंधराची शाश्वत वाणी, पण त्यांनी नाही थांबत गालावरचे खारे पाणी. आमचेच बोल आम्ही मंत्र म्हणून ऐकतोय, अजूनही आमच्यात आदिमानव राहतोय. शोधतो वाटा आम्ही जीवन प्रवासाच्या, शोधतो वाटा आम्ही जीवन प्रवासाच्या, वसंत शोधणाऱ्या कोकिळ कुजनाने, पण आमच्याच किंकाळ्या आम्ही गल्लोगल्ली ऐकतोय, अजूनही आमच्यात आदिमानव राहतोय. किमतीचं जिणं जगताना मूल्यांचा ऱ्हास पाहतोय, अजूनही आमच्यात आदिमानव राहतोय, अजूनही आमच्यात आदिमानव राहतोय. धन्यवाद.